माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Harshwardhan Patil आपल्या सोबत आहेत. भाऊ, महाराष्ट्रातलं पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडलंय, काय आशा आहे?
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज महाराष्ट्रामध्ये मतदान झालेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांची जी जनतेनं त्यांनी त्यांच्याबद्दलची जी गॅरंटी घेतलेली आहे त्याच्या आधारे लोकांनी मतदान केलेलं आहे. मतदानाचा कौल एवढं उष्णता असताना सुद्धा चांगला झाला. अजून अंतिम टक्केवारी आलेली नाही, पण सकृत दर्शन जे दिसतंय त्यामध्ये निश्चितपणानं चांगलं मतदान लोकशाहीमध्ये मतदारांनी केलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की ते महायुतीच्या बाजूनीच मतदान होईल.
तुम्ही असं म्हणताय की महायुतीच्या बाजूने मतदान होईल, परंतु विरोधक असं म्हणतात की तुमच्या बाजूने काही कौल म्हणावा असा चांगला नाहीये, जनतेच्या बाबतीत तुमच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे आणि तुम्ही दुसरीकडे दावा करताय की मोदींची गॅरंटी.
आमच्याबद्दलची नाराजी कदाचित विरोधी पक्षातल्या पुढाऱ्यांच्यामध्ये असेल, जनतेमध्ये नाही आहे आणि त्यांचं कामच आहे तसं बोलायचं ते. परंतु निश्चित जो कॉमन मतदार आहे या मतदारांनी ठरवलं आहे की तिसऱ्यांदा माननीय नरेंद्र मोदीजींना देशाचं पंतप्रधान करायचं आहे.
तुम्ही दुसरीकडे आपण इंदापूरचं बोलूयात किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाचं बोलूयात की तुमची आणि अजित पवारांचं वैर सर्वश्रुत आहे, दिलजमाई झाली का आता?
नाही, आता असं आहे की महायुतीचं काम करायचा निर्णय हा devendra fadnavis साहेबांच्या बैठकीमध्ये झाला, परंतु तो निर्णय एकटा मी करू शकत नाही. आज इथं आमचे सगळे जीवाभावाचे जे कार्यकर्ते आहेत, जे गावचे सरपंच आहेत, जे सोसायटीचे चेअरमन आहेत, ते उपसरपंच आहेत, आजी माजी पदाधिकारी आहेत, अशा मोठ्या संख्येनं आज हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. हे आमचे कार्यकर्ते म्हणजे 1.25 लाख मताचे मालक आहेत, मानकरी आहेत आणि मला विश्वास आहे की ह्या कार्यकर्त्याच्या बळावर महायुतीला मतदान होईल. जे काही आमचे प्रश्न असतात, जे अडचणी होत्या, ज्या शंका होत्या, जे विषय कार्यकर्त्यांच्याबद्दल जे घडले होते ते सगळी चर्चा तिथं झाली आणि शेवटी लोकशाहीमध्ये डायलॉग करावा लागतो, चर्चा करावी लागते, प्रश्न मांडावे लागतात आणि त्यातून जनतेचे, कार्यकर्त्याचे आणि मतदारांचं समाधान करावं लागतं आणि ते समाधान करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. मला विश्वास आहे की आमच्याबरोबर असणारा जो सामान्य कार्यकर्ता आहे तो फाटका आहे, गरीब आहे, पण तो लोकमतातला आहे, तो ग्रामीण लेवलला काम करतो, ग्राउंड लेवलला काम करतो. ती माणसं सगळे आज इथं आलेली आहेत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या भावना मी आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासमोर मी पुन्हा मांडणार आहे आणि त्याबद्दल निश्चितपणानं त्यांनाही त्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये महायुतीचं उमेदवाराचं काम करणारी टीम ग्राउंड लेवलला ही या सभागृहात बसलेली आहे.
आणि म्हणून त्यांच्यासमोर ही चर्चा होणं आणि पुढची रणदिशा ठरवणं यासाठी आजची ही बैठक आहे.
काय नेमकी तुमची पुढची रणनीती असणार आहे? कारण काही दिवसापूर्वी महायुतीतले तुमचे मित्रपक्ष आहेत, म्हणजे थेट नाव घ्यायचं झालं तर राष्ट्रवादीनंच तुम्हाला धमक्या दिल्या होत्या, त्याची तक्रार तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे गेली. ही सगळी जी नाराजी आहे किंवा अजित पवारांनी इथं मेळावा घेतला होता आणि सांगितलं होतं की असे संबंध बनवा की तुम्ही त्यांच्या पक्ष कार्यालयात गेलं पाहिजेत किंवा त्यांनी आपल्या पक्ष कार्यालयात, असं काही होताना दिसतंय काय?
नाही झालं आता असं आहे. आता काल आम्ही या संदर्भामध्ये काल सगळे त्यांच्या प्रमुखांशी आमची चर्चा झाली आणि काल मी स्वतःच सुनेत्रा वहिनींच्या फॉर्मवरती सूचक म्हणून सही केलेली आहे आणि या सगळ्या लोकांच्या साक्षीने मी सही केलेली आहे. त्यामुळे आता महायुतीचा उमेदवाराचा कसा विजय मिळवता येईल आपल्याला, लोकांच्यापर्यंत आपल्याला कसं जाता येईल आणि जास्तीत जास्त मतदान कसं घडवता येईल, आणि अजूनही दुष्काळी परिस्थिती आहे, लोकांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आता ऐरणीवर आलेले आहेत. हे सगळे प्रश्न आपल्याला जनतेमध्ये जाऊनच सोडावं लागतील आपल्याला आणि त्या दृष्टीने आमची तयारी राहणार आहे.
तुम्ही असं तुमच्या बोलण्यावरून वाटतं की तुमची नाराजी संपलेली आणि तुम्ही महायुतीच्या उमेदवाराचं काम करायला तयार आहात, परंतु कार्यकर्त्यांची नाराजी गेली आहे का पूर्णतः?
असं आहे, नाराजी हा विषय महत्त्वाचा नाही आहे. आमचे काही प्रश्न आहेत, आमच्या काही समस्या आहेत,
काय आहेत ते भाऊ एकदा सांगून टाका ना तुमच्या,
ते आमचे जे प्रश्न आहेत ते वारंवार सांगतो मी, आजही भाषणामध्ये सांगणार आहे की गावगाव लेवलला गावाला विकास निधी मिळाला पाहिजे, अनेक कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली गेली पाहिजे, बऱ्याच ठिकाणी काही लोक त्यांच्यावर अन्याय करतात, त्याचबरोबर बऱ्याच नाही आता ते कमी झालेलं आहे, आज ते कमी झालेलं आहे आणि मला असं वाटतं की आता ह्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक झालेली आहे आणि त्याची जबाबदारी राष्ट्रवादीची जबाबदारी अजितदादांनी घ्यावी, भारतीय जनता पक्षाची जबाबदारी devendra fadnavis साहेबांनी ऑलरेडी घेतलेली आहे.
म्हणजे आजही चालू आहे.
त्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला असं माझं मत आहे.
विधानसभेचा प्रश्न मार्गी लागलाय का? ज्यासाठी तुम्ही 19 मध्ये भाजपसोबत आला तो प्रश्न मार्गी लागलाय का?
असं ही निवडणूक आता लोकसभेची आहे आणि जी चर्चा आमची मुंबईला झाली त्या मुंबईमध्ये बऱ्याच गोष्टींवरती चर्चा झाली, ते जाहीरपणानं असे काही मीडियासमोर किंवा भाषणामध्ये बोलता येत नाही आणि असं ठरलं की या सगळ्याची जबाबदारी devendra fadnavis साहेबांनी घेतलेली आणि तो जो निर्णय घेतील तो निर्णय सगळ्यांनी मान्य करायचा असं ठरलेलं आहे.
म्हणजे devendra fadnavis असं म्हणाले की भाऊ लढू नका तर तुम्ही लढणार नाही, तुमची इच्छाच होती, कारण अंकिता ताईंनी मागं म्हटलं होतं की आमच्या पाठीत खंजीर खुपसला, आता त्यावेळेस आम्ही आघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत. म्हणजे
नाही, मला असं वाटतं की ते काय म्हणणार ते तुम्हाला जर माहीत असेल तर मला प्रश्न कशाला विचारता? ते काय म्हणणार असतील हे जर तुम्हाला त्याचं उत्तर माहीत असेल तर तुम्ही नाही नाही, ते त्या तुमच्या त्या प्रश्नाला काही अर्थ नाही.
नाही नाही मी विचारतोय तुम्हाला की नेमका
विचारण्यामध्ये सुद्धा प्रश्नामध्ये अर्थ असला पाहिजे की जे विषय पुढं सगळे येणार आहेत, राष्ट्रवादीचे येतील किंवा भारतीय जनता पक्षाचे येतील, ते सगळे प्रश्न निश्चितपणानं अजितदादा आणि devendra fadnavis सोडवतील. केंद्रीय नेतृत्वसुद्धा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभाग आहे त्यांचासुद्धा, आणि मला असं वाटतं ती वेळ आज चर्चा करण्याची नाही आहे, ते विषय नंतरचे आहेत, पण त्यातनं मार्ग निघेल, साहजिकच आहे. आज आम्ही महायुतीचं काम करतोय, म्हणजे महायुतीचा धर्म सगळ्यांनीच पाळायचा आहे. भविष्यात म्हणजे आज आम्ही पाळतो, भविष्यात कारण त्यांना पाळावं लागेल, सगळ्यालाच पाळावं लागेल, कारण महायुती आहे, सत्तेमध्ये आपण तिन्ही पक्ष आहोत. म्हणजे सत्तेमध्ये जर तिन्ही पक्ष आहोत तर निर्णयामध्ये पण तिन्ही पक्ष राहतील, प्रक्रियेमध्ये पण तिन्ही पक्ष राहतील, विकासामध्ये तिन्ही पक्ष राहतील आणि सत्तेमध्ये तिन्ही पक्ष राहतील. याचा अर्थ आपण समजून घ्या.
दुसरा प्रश्न की गेल्या काही दिवसापूर्वी devendra fadnavis इथं आले होते, त्यावेळेस तुम्ही यांच्या घरी गेला होता, मानेंच्या घरी, आणि दुसऱ्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी 2 दिवसानंतर माने महायुतीसोबत आले, प्रवीण माने. त्यानंतर शरद पवारांच्या उपस्थितीत तुमचे दोन सहकारी शरद पवारांसोबत गेले.
नाही, माझे कोणते दोन सहकारी? माझा एक पण सहकारी गेलेला नाही, कारण माझ्या पक्षातला एकही कार्यकर्ता भारतीय जनता पक्षातला
भरत शहा गेले, त्याच्यानंतर तुमचे शहराध्यक्ष गेले,
नाही, नाही, शहर अध्यक्ष ना आम्ही आमच्या ह्याच्यातून काढून टाकलं. आणि शहर अध्यक्ष का गेले? तुम्ही जर शहरात जर फिरून आला आत्ता आणि साध्या एखाद्या पानटपरीवाल्याला किंवा चायवाल्याला जर विचारलं की हे तिकडं का गेले, तर त्याचं तुम्हाला उत्तर मिळेल. आणि मला असं वाटतं कोणी कोणाकडे जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यामुळे त्या विषयावर मला काय अधिक भाष्य करायचे नाही. आणि आमचा सगळा कार्यकर्ता इंटॅक्ट आहे, एकही माणूस आमचा इकडे तिकडे जाणार नाही. आमचा कार्यकर्ता महायुतीचंच काम करेल असा विश्वास आहे.
अजित पवारांचं कुटुंब सहपरिवार भोजनासाठी तुमच्यासोबत येणार आहे आणि या ठिकाणी मेळावा सुद्धा येणार.
हो, येणार आहेत. त्यांनी 4-5 वेळा विचारणा केली की मला इंदापूरला यायचं आहे. उमेदवारीचे त्यांचं नाव जाहीर झाल्यानंतर सुद्धा वहिनींनी सुद्धा बऱ्याच वेळा विचारणा केली की आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं आहे. मी म्हणलं तुम्ही इंदापूरला या, पण माझ्याकडे भेटायला यायच्या अगोदर आमची जी शक्ती आहे तालुक्यातली ती कार्यकर्त्याची आमची शक्ती आहे. आम्ही कोण आहे? आम्ही सामान्य कार्यकर्ते आहे. आमची ताकद कोणाच्या जीवावर आहे? हे समोर बसलेले जे कार्यकर्ते आहेत ही आमची ताकद आहे. ही गरीब माणसं आहेत, फाटकी माणसं आहेत, प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, पण स्वाभिमानी आहेत. पहिलं म्हणलं तुम्ही ह्या लोकांशी बोला, सगळ्यांशी, ह्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. तुम्हाला जी काही चर्चा झाली तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्या लोकांना सगळ्यांना सांगा. आणि त्यासाठी आजचा हा मेळावा आम्ही घेतलेला आहे. आणि हे झाल्यानंतर ते माझ्या निवासस्थानी येणार आहेत भोजनासाठी आणि त्या ते चौघे येणार आहेत, त्याप्रमाणे भोजन करून जातील.
खूप धन्यवाद. तरी होते Harshwardhan Patil. जी ताकद आहे ती दाखवायची आहे आणि आमचे प्रश्न अजित पवारांपुढे मांडणार आहे. पुढचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी जो आहे तो कार्य अजित पवारांपुढे मांडतील असं जे आहे ते Harshwardhan Patil म्हणाले आहेत. कॅमेरा पर्सन अमोल गवायसह जयदीप भगत, ABP Majha, Indapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.